अकोल्यात रेल्वे खाली येत असलेल्या महिलेचे GRPF पोलिसांनी वाचवले प्राण. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर घडली घटना, तर घटना CCTV मध्ये कैद. अकोला प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर काल रात्री 10 वाजताच्या सुमारास भीमा कोरेगाव या ठिकाणी जाण्यासाठी एक महिला नागपूर पुणे एक्सप्रेसमध्ये चढत असताना अचानक ही महिला खाली कोसळली आणि गाडीच्या खाली येत असल्याचे दिसताच GRPF police कर्मचारी अरुण चव्हाण, तुषार गोंगे यांनी धाव घेत महिलेला तातडीने बाजूला केले. त्यामुळे बोरगाव येथील संगीता वानखडे या महिलेचे प्राण वाचले असून ही सर्व घटना CCTV मध्ये कैद झाली आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.